शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत एकसष्ट गुन्ह्यातील तेरा लाख पंचेचाळीस हजाराचे अवैध दारू साठा नष्ट. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांना दिलेल्या शंभर दिवसाच्या कृती आराखडा अनुषंगाने शहादा पोलीस स्टेशनमध्ये प्रलंबित असलेले दारूबंदी गुन्ह्यातील एकसष्ट गुन्ह्याचे प्रलंबित प्रकरण एकूण रक्कम रुपये तेरा चार पाच शून्य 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 रुपयाच्या मुद्देमालाची परवानगी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो. शहादा यांचा परवानगीने तसेच राज्य उत्पादन शुल्क यांचे पत्र क्रमांकने एकसष्ट गुन्ह्यामधील मुद्देमाल नाश परवानगी मिळाल्याने पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण, राज्य उत्पादन विभागाचे दुय्यम निरीक्षक अमित गायकवाड यांच्या शुक्रवार रोजी सायंकाळी सदर मुद्देमाल पोसई विठ्ठल पावरा, घनश्याम सूर्यवंशी, मुकेश ठाकरे, दिनकर चव्हाण, नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक प्रज्ञेश निकम यांनी शहादा डम्पिंग ग्राउंड येथे नाश केला असून सदर मुद्देमाल नाश करतेवेळी व्हिडिओग्राफी व फोटो काढण्यात आले असून स्टेशन डायरीत नोंद घेण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शहादा पोलीस स्टेशनमध्ये प्रलंबित असलेले गुटखा सुगंधी तंबाखू गुन्ह्यातील तीन गुन्ह्याचे प्रलंबित एकूण रक्कम रुपये दोन लाख सात हजार रुपयाचा मुद्देमाल नाश परवानगीने पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांचा मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक छगन चव्हाण, शहादा पोलीस स्टेशनचे मंगेश भावसार, नमुना सहाय्यक अन्न औषधी प्रशासन विभाग नंदुरबार दोन पंच यांचा समक्ष सदर मुद्देमाल शहादा डम्पिंग ग्राउंड येथे जाळून नाश केला असून तशी नोंद स्टेशन डायरीत घेण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी दिली.